नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ प्रकट दिन विशेष कथा बघणार आहोत. तर ही कथा जाणून घेण्यासाठी तुम्ही सर्वजण नक्कीच उत्सुक असाल आणि बऱ्याच जणांना ही कथा माहीत देखील असेल, पण जर तुम्हाला माहीत नसेल तर नक्कीच तुम्ही ही कथा जाणून घ्या. कारण आपले स्वामी समर्थ माऊलींचा प्रवास आजपर्यंत कसा झालेला आहे हे आपण अगदी छान पद्धतीने या कथेच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. जर तुम्हाला म्हणजे पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर नक्कीच या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि असे विविध प्रकारचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. दासबोधाच्या चिंतनाचे देखील व्हिडिओज माझ्या चॅनलवर आहेत, त्यामुळे तुम्ही ते देखील श्रवण करू शकता. तर आज आपण स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त ही कथा श्रवण करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला.
स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच माहीत नाही. पण स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या तर त्यांच्या अनुभवावरून आपल्याला आता समजेलच की स्वामी समर्थ माऊली कसे प्रकटले. तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत अशी, शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस छेलीखेडा नावाचा गाव होता. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भावजय बरोबर राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्यात एक छोटीशी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खूप खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असे एक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चित्रशुद्ध द्वितीया आणि विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तेथे गेला गणपतीबरोबर. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपण खेळतोय आणि आज याने आपण पण खेळायचे, आणि तर सर्वच गोट्या त्या मूर्तीसमोर टाकल्या आणि ते बोलले, बापा रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, तूच खेळायचं. बस इतके त्याच्या तोंडातून शब्द निघताच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होते, पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही एक सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आणि तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हारला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि त्यांना परत भेटण्याचे देऊन वचन देऊन तिथून ते गुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस छेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता शंकाही उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली, पण या गोष्टीचा उलगडा असा झाला की कोकणातील हरिभाऊ म्हणजे स्वामी सूत हे अक्कलकोटला आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तव्याला होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलवले आणि मांडीवर घेतले आणि सांगितले की आजपासून तू माझा सूत झाला, सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते इथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगतायत. हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले की रडतोयस काय, माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरवून बघ. आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपलाच जन्म आठवला, म्हणजे विजयसिंह, म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर तो स्वामी सुतांचाच पूर्व अवतार होता. आणि त्यानंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली ती पुढील प्रमाणे. स्वामी समर्थ प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केलाय. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते की माझा बळ मी सदेह ज्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते, ते स्वामीसुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. तर पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. त्यांना खूप आनंद झाला आणि लगेच त्यांनी कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. तर ते कुंडली घेऊन स्वामींपाशी आले तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षता, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व दैवतांनी त्या कुंडलीची पूजा केली आणि कुंडली पाहून स्वामीही खूप खुश झाले आणि नानांचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात हातात त्यांच्या ठेवला आणि त्यांच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग आणि ते त्यांच्या हयातीपर्यंत होते त्यांच्या हातावर. याचाच अर्थ स्वामिनीवरील कुंडलीला म्हणजे प्रत्यक्षरित्या स्वामीसुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकट न्यायालाच मान्यता दिली आणि त्यांचा प्रसाद म्हणून नाना रेखींच्या हातावर विष्णुपद उमटले आणि आजही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज कर्दळी वनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव ओळख लपवून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. स्वामी समर्थ प्रकट दिन आपल्या सर्वांसाठी खूप मोठी महापर्वणीच आहे.
आजच्याच दिवशी अक्कलकोटस्थ परब्रह्म आपल्या सर्वांच्या पूर्वपुण्याईने आपल्याला प्राप्त झाले होते. या भूतलावर अवतीर्ण होऊन सर्व जगतांवर अनंत उपकार करणाऱ्या परब्रह्माचा आज प्रकट दिनावा जयंती महोत्सव आहे. या महोत्सवास कोट्यावधी स्वामी भक्तांना नवीन ऊर्जा, ध्येय, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणार आहे. सूर्याला तेज पुरवणारा आणि मातेच्या हृदयात ममता निर्माण करणारा तेजरूपी माया सागराचा धणी असलेला आपल्या श्री स्वामी देव यांचा चैत्र शुद्ध द्वितीया शके 1071 इसवी सन 1149 मध्ये छेलिया खेडेगावी प्रकट झाला होता. आपल्या परब्रह्माचा जन्म जेवढा आश्चर्यकारक आहे त्यापेक्षा लाखपटीने जास्त आश्चर्यकारक त्यांचे जीवनचरित्र आहे, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. परंतु 1149 पूर्वी आणि 1878 नंतर ही दृश्यादृश्य स्वरूपात स्वामींची लीला चालूच होती आणि आजही चालूच आहे. तेव्हा स्वामींच्या चरित्राचा शोध घेणे हे सूर्याला गवसणी घालण्यासारखे महाकठीण कार्य आहे. स्वामी सूत म्हणतात की माझा स्वामी जो अवतरलाय तो केवळ भक्तांच्या कल्याणास्तव, भक्तांचा सांभाळ करणे, धर्माचे रक्षण करणे आणि अधर्मियांचा सर्वनाश करणे हेच भगवंताचे प्रमुख कार्य असते. याच कारणासाठी तो आपले नाव रूप बदलून अवतार धारण करत असतो. पण यावेळी परब्रह्माने स्वतःच येणे केले. त्याने कोणताही अवतार धारण केला नाही किंवा इतर कोणत्याही देवतेला पाठवलं नाही, तर प्रत्यक्ष पूर्ण परब्रह्म स्वतःच यावेळी आपल्या मूळ रूपात अवतीर्ण झाला असे स्वामी सूत सांगतात. ही घटना कुरुक्षेत्राजवळील छेलिया खेडेगावी घडली, जेथे हा परब्रह्म अगदी सहजतेने प्रकट झाला. सहजतेने शब्द वापरण्यामागचा उद्देश स्पष्ट दिसून येतो की अवतार नवमास मातेच्या उदरी राहून प्रसूती पीडा सहन न करता झालेले आहे. म्हणजे धरणी दुभंगून 8 वर्षाची ही बालकमूर्ती प्रकट झाली. परब्रह्म 8 वर्षाच्या बालक स्वरूपात अवतीर्ण होण्यामागचे कारण स्वामी सूत आपल्या अनेका अभंगात सांगतात की हस्तिनापूर नजीक छेली ग्रामी भगवंताचा परभक्त विजयसिंग हा या गोटीला भगवंत मानून खेळ करीत होता. विजयसिंग ही गोटी वटवृक्ष छायेस गोमटी भगवंत मानोनिया जगजेठी मांडोनिया खेळत असे. नाव घेऊनी भगवंताचे गोटी आहे कौतुक त्याचे, असा खेळ तो बाळक खेळत असताना पुढे काय करत आहे पहा. एकटाच बोले आपसात, एकटाच बोले आपसात, म्हणे देव बापा खेळ वेगी, असे म्हणत तो बालक स्वतःचा आणि भगवंताचा असे दोन्ही डाव स्वतःच खेळत होता. आपण आणि परमेश्वर वेगळे आहोत ही भावना त्याच्यात नसल्यामुळे तो हा खेळ खेळत होता. शेवटी अशा निष्पाप आणि निर्मळ मनाच्या बालकाचे अंतःकरण ओळखून आणि आपली प्रकट होण्याची योग्य वेळ आली हे जाणून स्वामींनी प्रकट होण्याचे ठरवले. एकदा प्रकट होण्याचे ठरवले मग क्षणाचाही विचार न करता स्वामी महाराज हे भगवत स्वरूपात नित्यमग्न असलेल्या 8 वर्षाच्या विजयसिंगाच्या निमित्ताने वटवृक्षाच्या झाडाखाली असलेल्या श्री गणेशाच्या साक्षीने परब्रह्म स्वरूपात प्रकटले.
प्रकट झाल्यानंतर श्री स्वामी महाराज आपल्या विजयसिंग या भक्तासोबत गोट्या खेळण्याची लीला दाखवत होते. या खेळात काही वेळाने अन्य दोन बालकही सामील झाले. आता स्वामी महाराज विजयसिंग, रामसिंग आणि हरिसिंग असे चौघे मिळून हा गोट्यांचा खेळ खेळत होता. खेळताना स्वामी महाराज खूपच हट्ट करत होते, आपल्या मर्जीप्रमाणे वागत होते. स्वामींचा हा मनमानी खेळ व हेकेखोरपणा पाहून त्या वडाखाली असलेल्या मंदिरातील श्री वक्रतुंड गणेश हा स्वामींच्या या अद्भुत लीलेचे कौतुक करीत मोठमोठ्याने हास्य करीत आपल्या देवळातून बाहेर चालत आला आणि बाहेर येऊन ही लीला मजेने पाहत उभा राहिला. सर्वजण गोटी खेळण्यात दंगून गेले. स्वामी महाराजही मोठ्याने हास्य करत अगदी लहानाहून लहान होऊन तल्लीनतेने हा खेळ खेळू लागले. श्री गणेश भगवान आपली सोंड प्रेमाने गदागदा हलवू लागले. मुलांचा दंगा, स्वामींचा आणि गणेशांचा हास्यावाज ऐकून इतर देवतांनाही याबद्दल कुतूहल निर्माण झाले. आकाशात उभे राहून सर्व देवता हा अजब खेळ पाहायला गर्दी लागल्या होत्या. तेवढ्यात मुलांच्या बाजूस असलेल्या मंदिराच्या एका खांबातून श्री भगवान विष्णू प्रकट झाले. तर स्वामींनी फेकलेल्या एका गोटीमधून श्री दत्तात्रय भगवान गोटी फोडून बाहेर आले. स्वामींच्या या कृत्याने धरणी माता कंप पाहू लागली. तशा मग इतर देवताही आकाशातून दिव्य खेळ पाहत पुष्पवृक्षी करत होते. यक्ष, गंधर्व, किन्नर नृत्य करत होते. हे होत असतानाच विजयसिंग स्वामींची एक गोटी जिंकत होता आणि लगेच स्वामींच्या हातात एक एक नवीन गोटी येत होती. थोड्या वेळाने तेथे गोट्यांचा खूप मोठा ढीग जमा झाला. हे दृश्य पाहून विजयसिंग चकित होऊन गेला. स्वामी मायेने सर्वत्र गोटी दिसू लागली आणि शेवटी ती स्वामींच्या हातात ही शोभून दिसू लागली. आजूबाजूला सगळीकडे रानोमाळ गोट्याच गोट्या दिसू लागले. हा खेळ पाहून सर्वजण मौज करत होते. संपूर्ण एक प्रहरभर हा खेळ स्वामींनी खेळून एक आगळी लीला सर्वांना दाखवली. सर्वत्र मीच आहे, मी सर्व व्याप्त आहे हा संदेश स्वामींनी प्रकट होऊन दिला. आणि प्रकट होताच गोट्यांचा खेळ खेळून परब्रह्माने आपण ब्रह्मांड नायक आहे, या गोट्यांसारखेच अनंत ब्रह्मांड माझ्या हाती असून मी त्याच्याशी हवे तसे खेळतो, माझ्या इच्छेशिवाय काहीही घडू शकत नाही, हाच बहुमोल संदेश दिला आहे. तर आता आपण स्वामी समर्थ महाराजांचा अक्कलकोट येथील अवतार याची आपण माहिती जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढील प्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्तगुरू. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे 14व्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपवताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याप्रमाणे तेच पुढे श्री नृसिंह सरस्वती या नावाने कारंजानगर येथे जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी 1378 ते 1458 हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्री वल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. 1457च्या सुमारास श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून ते गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे 300 वर्षांनी कर्दळी वनातून ते पुन्हा प्रकटले आणि तेच आपले स्वामी समर्थ अक्कलकोटचे महाराज होत. ऐतिहासिकदृष्ट्या हे तिसरे सत्पुरुष असून दत्ताच्या विभूतिमत्वाचा ते चौथा अवतार मानले जातात. श्री दत्त संप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ, दासोपंत, माणिक प्रभू, नारायण महाराज जालवणकर, चिदंबर दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी असे अनेक थोर सत्पुरुष होऊन गेले. श्री स्वामी समर्थांनी स्वतःच मूळ पुरुष वडाचे झाड, दत्तनगर हे वसतिस्थान आणि नृसिंहबाण असे भक्तांना सांगितल्याने दत्त संप्रदाय श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वरूप हे चौथे अवतार मानण्यात आले. त्यामुळे दत्तभक्त हे स्वामी भक्त झाले. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज मानले जातात. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नृसिंह सरस्वती श्री शैले येथून कर्दळी वनामध्ये गेले. तेथे ते तपश्चर्याला बसले. 350 वर्ष गेली. त्यांच्याभोवती वारुळ तयार झाले. एके दिवशी एक लाकूड तोड्या लाकूड तोडताना त्यांचा घाव चुकला आणि तो वारुळावर पडला. त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले असे सांगितले जाते. लाकूड तोडताना कुऱ्हाडीचा घाव वारुळावर बसला. तो स्वामी समर्थ महाराजांच्या मांडीवर लागून श्री स्वामी समर्थ महाराज समाधीतून जागे झाले. तो कुऱ्हाडीचा वार त्यांच्या मांडीवर स्पष्ट दिसत होता. श्री स्वामी समर्थ तेथून श्री काशी क्षेत्री प्रकट झाले. तेथून गंगाकाठाने कलकत्ता, जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी तीरावर आले. प्रथम श्री स्वामी समर्थ मंगळवेढे ग्रामी प्रकट झाले. ते रानात वास्तव्य करीत क्वचित गावात येत. गावात एक ब्राह्मण कुटुंब होतं. ते श्री स्वामी महाराज गावात आले की भोजन देत. मंगळवेढे येथील वास्तव्यानंतर श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ, सोलापूर या ठिकाणी वास्तव्य करून मग अक्कलकोट येथे आले. 3 दिवस स्वामींनी अन्नग्रहण केले नव्हते. चोळाप्पा यांनी स्वामींना आपल्या घरी घेऊन गेले आणि त्यांना भोजन दिले. त्यावेळेपासून श्री चोळाप्पा स्वामी एकनिष्ठ शिष्य झाले. चोळाप्पांच्या घरातील मंडळी त्यांना एक वेडा घरात आणून ठेवला आहे असे म्हणत श्री स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती अक्कलकोट येथील मंडळीस येऊ लागली आणि लोक मग स्वामी दर्शनास येऊ लागले. राजेसाहेब भोसले यांचीही श्री स्वामींवर दृढ भक्ती झाली. श्री स्वामी समर्थ राजवाड्यात कधी कधी जात आणि एखाद्या वेळी त्याच राजवाड्यांचा 4 दिवस मुक्काम असे. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले तेव्हा ते खंडोबाच्या देवळातील कठ्यावर स्थानापन्न झाले. हे खंडोबाचे देऊळ सध्याच्या ST stand समोर आहे. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपसाधना केली. बालोन्मत्त पिशाच वृत्तीचे ते सिद्धपुरुष होते. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमांचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण गोत्र काश्यप रास मीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतःच सांगितली. शिष्यद्वय श्री बाळप्पा आणि श्री चोळप्पा यांचेवरही त्यांनी कृपा केली. श्री स्वामी समर्थांची कांती दिव्य तेजपुंज होती. शरीराचा वर्ण गोरा होता. ते अजानबाहू होते. तेथून स्वामींनी संपूर्ण देशात भ्रमण केले. विविध ठिकाणी ते विविध नावांनी प्रसिद्ध होते. नंतर ते मंगळवेढ्यात आले. त्यानंतर ते अक्कलकोट या ठिकाणी आले आणि शेवटपर्यंत तेथेच होते. सर्वसामान्य भाविक भक्तांना त्यांनी आपलेसे केले. सर्व जातीपातीचे, बहुजन समाजाचे आणि धर्माचे लोक त्यांच्याभोवती गोळा झाले आणि त्यांचे बाह्य आचरण काही वेळा बालक भावाचे तर काही वेळा अतिशय रुद्र असे होते. श्री नृसिंह सरस्वती ज्या कर्दळी वनातून श्री स्वामींचे अवतारित्व प्रकटले, आपण कोठून आला या प्रश्नाला उत्तर देताना श्री स्वामींनी सांगितले की प्रथम आम्ही कर्दळी वनातून निघालो. पुढे फिरत फिरत कलकत्ता वगैरे शहरे पाहिली. बांगलादेश हिंडून कालीदेवीचे दर्शन घेतले. गंगा तटाकाने फिरत फिरत हरिद्वार आणि केदारेश्वर पाहिले. पुढे आम्ही गोदाटकास आलो. गोदावरीचे स्नान करून हिंडत हिंडत हैदराबादेस आलो. तेथे काही दिवस राहून नंतर पंढरपूर, बेगमपूर इथे जाऊन हिंडत मोहोळास आलो. तेथून सोलापुरास आलो. तेथे काही महिने राहून अक्कलकोटास आलो. तो इथेच आहे. श्री स्वामी समर्थ महाराज मंगळवेढ्यात प्रकटले या विषयाचा ऐतिहासिक संदर्भ चरित्रकारांनी नोंदवलेला आहे. तेथून श्री माणिक प्रभूच्या भेटीनंतर स्वामी समर्थ हे अक्कलकोटास 1779च्या आरंभास आले. श्रीमंत मालोजीराजे त्यावेळी नुकतेच राज्यपदारूढ झाले होते. त्यांची स्वामींच्या चरणी अपार श्रद्धा होती. श्री स्वामी समर्थांचे प्रकट वास्तव्य एकूण 40 वर्ष असून 1760 ते 1800 यातील 21 वर्ष त्यांनी अक्कलकोट येथे वास्तव्य केले आहे. आपल्याला आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त स्वामी कृपाच, दुसरं काहीच नको. ही एकच भावना अंतःकरणात खोलवर रुजवावी, कारण तीच एकमेव शाश्वत सुखाच्या विसाव्याची जागा आहे. बाकी सर्व अशाश्वत असतं आणि म्हणूनच दुःखदायकही असतं. आणि यासाठी स्वामी मला फक्त तुम्ही हवे आहात अशी तळमळ जीवाला जर लागली तर स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येते आणि मग सुखदुःखासारख्या क्षुल्लक गोष्टींची बाधा स्वामी आपल्याला होऊच देत नाहीत. कारण स्वामी माऊली म्हणजे साक्षात दत्तमूर्ती. दाय म्हणजे देणारा, सर्व काही आपल्या भक्तावर प्रेमाने लुटवणारा कृपासिंधूच आहे तो. फक्त आपली अढळ निष्ठा आणि अनन्य प्रेम हवे माऊलींवर. तर अशा अनेक लीला आपण स्वामी समर्थ माऊलींच्या बघितल्या. तर समस्त जीवास अक्कलकोटमध्ये प्रत्यक्ष दिसणारी परब्रह्म मूर्ती चैत्रवद्य त्रयोदशी सहवद्य चतुर्दशी शके 1800 सन 1878ला समाधी लीलेचे निमित्त करून पृथ्वी तलावरून गुप्त झाली. प्रसंग असा की त्या दिवशी सकाळच्या 2 प्रहरापर्यंत एखादी विपरीत गोष्ट अक्कलकोटमध्ये घडणार आहे याची जराही कल्पना कोणास नव्हती. मागील 15 दिवसात काहीतरी विचित्र लक्षणे श्री दाखवत होते खरे. 12 दिवस त्यांनी अन्नही घेतले नव्हते. पण त्या दिवशी काकूबाई व इतर भक्तांच्या विनवणीवरून थोडी पेज घेतली. मग त्यांना निजवले. तेव्हा बाळप्पांनी सुपारी दिली, ती घेतली. राणीसाहेबही तेथे होत्या. त्यांना अत्यानंद झाला. आता माझ्या महाराजास भय नाही असे म्हणून त्या वाड्यात परत गेले. पण त्या दिवशी समर्थ कृपेने साधुत्वाला पोचलेल्या असंख्य साधकांचा हृदयाचा ठोका चुकला होता हे खरे. समर्थ सेवेकरी बाळाप्पा यांना बराच अदमास असावा, कारण अक्कलकोटात त्वरेने हजर होण्याच्या तारा त्यांनी काही स्वामी भक्तास केल्या होत्या. त्यानुसार मुंबईचे केशव नाईक अक्कलकोटात पुत्र रामचंद्र यांच्या समवेत देखील दाखल झाले. पुढे 25 जुलै 1925ला साईलीला मासिकाच्या संपादकांना रामचंद्र नाईकांनी हे वृत्त कळवले होते. आम्ही अक्कलकोटात पोहोचलो तेव्हा ती दिव्य भूमी स्तब्ध भासली. त्या नगराची हालचालच जणू थांबली होती. महाराज पेठेतल्या चोळप्पाच्या मठात असतील म्हणून तिथे गेलो तर तिथे सामसूम होती. काही कळेना. मठाजवळ महाराजांची गाय व वासरू होते. तिथे गडबड दिसली म्हणून पाहिले तर भागीरथी गंगा आकाशाकडे पाहत हंबरडा फोडत होती. वासरू हे हमरत होते. काहीतरी भयंकर घडले आहे हे ओळखून आम्ही तसेच वटवृक्षाकडील स्थानावरून धावत निघालो. इकडे आधीपासून वडाखाली काय चालले होते हे पहा. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास श्री स्वामी गुरूंनी आपल्या सर्व जनावरांस समोर आणण्याचे फरमावले. हे ऐकताच सेवेकरी अस्वस्थ झाले. लागलीच त्या प्राण्यांना श्रीसमोर आणण्यात आले. त्या दिवशी नैवेद्य त्यांना देण्याची स्वामी आज्ञा झाली. इतकेच काय, आपली वस्त्रेही श्रींनी त्या इमानी मुख्य प्राण्यांच्या अंगावर घालण्यास सांगितले. त्या प्राण्यांनाही प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. नित्य सेवेत अंतर पडणार म्हणून सेवेकऱ्यांचे हृदय पिळवटून निघाले होते. कसे तरी औंढा गिळत नजर चुकवीत ते स्वतःशीच प्रार्थना करत होते. ब्रह्मांड नियता स्वेच्छेने लीला दर्शवित होता. त्यांच्या त्या वैचित्र्यपूर्ण लीलेने उपस्थित हजारो भक्त कोलमडून जात होते. वडाखाली कर्जाळकरांच्या घरालगत छप्परवजा विश्रांतस्थळी मंगळवार 30 एप्रिल 1878 शके 1800 दुपारी 2 वाजता चैत्र वद्य त्रयोदशी संपून चतुर्दशी सुरू झाल्यावर सायंकाळी 4:30 वाजता ही घटना घडली. पुढे तेथे भंडारखान्यातील दत्त मंदिरात असलेली एक शिवपिंडी वडाखालच्या समाधी प्रसंगस्थळी स्थापन झाली आणि हे स्थळ आज अक्कलकोटात वटवृक्ष देवस्थान नामे सुप्रसिद्ध आहे. तर अशी ही आपल्या स्वामी समर्थ माऊलींची कथा. जर तुम्हाला ही कथा आवडली तर नक्कीच ही तुम्ही पूर्ण श्रवण करून घ्या आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.